तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Yawal तालुक्यातील दहिगाव येथील एकवीस वर्षीय तरुणाच्या हत्याप्रकरणी पोलिसांनी गावातील एका सोळा वर्षीय अल्पवयीन बालिकेला ताब्यात घेतले. तिचे प्रेम प्रकरण उघडकीस आल्याने याविषयीची माहिती मृत तरुणाने तिच्या पालकांना दिली होती. या रागातून अल्पवयीन तरुणीने काही तरुणांना सोबत घेऊन एकवीस वर्षीय युवकाची हत्या करण्यासाठी चिथावणी दिल्याचे समोर आले आहे. सदर बालिकेला जळगाव येथील विशेष बाल न्यायालय मंडळासमोर हजर करण्यात आले असता तिला बाल अधिरक्षा कक्षात ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहे. तर यातील तीन आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. नागपूरच्या एका अल्पवयीन मुलीसोबत ज्ञानेश्वर पाटील विवाह करणार होता. मात्र बालविवाह होत असल्याच्या तक्रारीमुळे त्याचा विवाह रद्द झाला. त्या मुलीकडे ज्ञानेश्वर लग्नाच्या योग्य नाही सांगत इम्रान पटेल याने दोघांमध्ये दुरावा केला. तसेच इम्रानने गावातील सोळा वर्षीय बालिकेचे असलेले प्रेम प्रकरण उघडकीस आणत त्यांच्यातही दुरावा निर्माण केला. याच कारणातून प्रेमभंग झालेल्या तरुणांनी खून केल्याची माहिती पोलीस तपासात उघड झाली आहे. M C N news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.